हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 10 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. शहरात जाण्यावरून कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालंय. लग्नानंतर हे त्यांचं पहिलंच भांडण होतं. मग भांडणानंतर कृष्णा दुष्यंतबरोबर शहरात चाललीये का, दुष्यंत तिला काय म्हणाला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि भक्ती दोघी किचनमध्ये असतात तेव्हा भक्ती कृष्णाला विचारते, कृष्णे तू खोटं बोलतेस ना, खरं खरं सांग. तू तर मला सकाळी म्हणाली होतीस की दुष्यंत सरकार आणि तुझ्यामध्ये बोलणं झालंय आणि जर दुष्यंत सरकार शहरात गेले तर तूही त्यांच्याबरोबर जाशील. जेथे तुझं सौभाग्य तेथेच तुझं अस्तित्व. मग आता तू त्यांच्याबरोबर शहरात का नाही जाते, का ते एकटेच शहरात चालले? कृष्णा म्हणते, मी खोटं बोलले होते. भक्तीला जबर धक्काच बसतो. कृष्णा रात्री जे काही घडलं ते सगळं भक्तीला सांगते की दुष्यंत तिला म्हणाला, कृष्णा आपल्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य असेल, माझ्या आईचा शब्द पाळण्यासाठी मी तुझ्यासाठी बरोबर लग्न केलंय आणि आपल्यामध्ये नवरा बायकोचा कोणताही संबंध राहणार नाही. हे सगळं ऐकून भक्तीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिच्याही डोळ्यात पाणी येतं. कृष्णा भक्तीला सांगते, भक्ते तू मला जे काही सांगितलं होतंस पहिल्या रात्रीबद्दल, जे स्वप्न दाखवलं होतं तसं काहीच घडलेलं नाहीये. मी खरंच कमनशिबी आहे, पांढऱ्या पायाची आहे, माझ्याबरोबर आजपर्यंत काहीच चांगलं घडलं नाही आणि यानंतर सुद्धा कधीच काही चांगलं घडणार नाही, असं म्हणून कृष्णा रडू लागते. परंतु बाहेर उभी असलेली मैनावती हे सगळं लपून ऐकत असते आणि कृष्णा आणि दुष्यंतच्या पहिल्या रात्रीत काय घडलंय हे सगळं ऐकून तिला खूप आनंद होतो. ती लगेचच बाळजाबाईला ही खबर देण्यासाठी जाते. कृष्णा स्वतःला दोष देत असते की माझ्याबरोबर कधीच काही चांगलं होऊ शकत नाही, त्यामुळे भक्तीलाही वाईट वाटतं. भक्ती कृष्णाला धीर देते आणि म्हणते, कृष्णे असं बिलकुल बोलायचं नाही. विसरलीस का आपला बा तुला काय बोलायचा? कितीही संकट आली तरी कोलमडून जायचं नाही, संकटांसमोर तग धरून उभं राहायचं, त्यांच्यासमोर कधीही हार मानायची नाही. आणि तू शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकरी आहेस, कितीही संकट आली तरी त्यांच्याविरुद्ध उभं राहण्याची धमक तुझ्यामध्ये आहे. माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू कधीही हार मानणार नाही आणि या संकटातून सुद्धा तू मार्ग काढशील, तुझ्या संसारात नक्कीच तू पुढे जाशील. कृष्णा याचा विचार करू लागते. तर दुसरीकडे दुष्यंत त्याच्या खोलीमध्ये असतो आणि एका माणसाला फोन करून म्हणतो, मी तुला ईमेल पाठवलाय, सगळं नीट चेक करून घे. तो त्याचं काम करत असतो आणि त्याच वेळेस आढळराव त्याच्या खोलीत येतात. आढळरावांना पाहून दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, किती वेळेस तुम्हाला सांगितलंय माझ्या खोलीत नाही यायचं, मग कशाला आलात? तुम्हाला काही सेल्फ रिस्पेक्ट वगैरे आहे की नाही? तुम्ही येथे येता आणि मी तुमचा अपमान करतो, स्वाभिमान आहे की नाही काही तुम्हाला?
आढळराव हसतात आणि म्हणतात, स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट आणि तो मला ते सोड, पण 2 दिवसापूर्वी आपलं बोलणं झालं होतं तेव्हा मी तुला म्हणालो की दुष्यंत तू अगदी माझ्यासारखा आहे. मला वाटलं की मी तुला आरसा दाखवलाय, पण आता मला कळतंय की मी स्वतःच आरशासमोर उभं होतो, कारण मी जे केलं ते तूच करतोय. तुझ्या बायकोला एकटं सोडून तिला काही न सांगता शहरात निघून जातोय, म्हणजे तू अगदी माझ्यासारखा वागतोय. मी आणि तू सारखाच आहे. आपल्या दोघांचं रंगरूप वेगळं असेल पण आपल्या दोघांचा स्वभाव, वागणं बोलणं हे एकदम सारखं आहे. जसा मी माझ्या बायकोबरोबर वागलोय तसाच तू सुद्धा तुझ्या बायकोबरोबर वागतोय. दुष्यंत चिडून म्हणतो, माझ्याशी स्वतःला कंपेअर करू नका, मी तुमच्यासारखा नाहीये आणि माझी कारणं वेगळी आहेत, माझी परिस्थिती वेगळी आहे. आढळराव म्हणतात, हे तू कोणाला सांगतोय? मला सांगतोय की स्वतःला सांगतोय? स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करतोय का? आपल्या दोघांची कारणं आणि परिस्थिती जरी वेगळी असली ना तरी वागणं सारखंच आहे. जसा मी माझ्या बायकोबरोबर वागलोय ना तसाच तू तुझ्या बायकोबरोबर वागतोय, तिला अंतर देतोय. शेवटी रक्त हे रक्तावर जाणार आणि तू अगदी माझ्यासारखाच वागतोय. त्यामुळे लक्षात ठेव, आपल्या दोघांमध्ये काहीच अंतर नाहीये. दुष्यंतला खूप राग आलेला असतो, पण आढळरावांचं बोलणं त्याला पटत असतं. तो अगदी त्यांच्यासारखाच वागत असतो, त्यामुळे तो काहीच बोलू शकत नाही. आढळराव म्हणतात, मग आता पहा, तुला माझ्यासारखं जगायचंय, माझ्यासारखं वागायचंय की तुझं वेगळंपण सिद्ध करायचंय? असं म्हणून आढळराव तेथून निघून जातात. दुष्यंत या सगळ्याचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे दलपत बाळजाबाईला इलेक्शनचा खर्च सांगत असतो की इलेक्शनमध्ये आतापर्यंत एवढा खर्च झालाय आपला. बाळजाबाई चिडून म्हणते, दलपत भाऊजी थोडा विचार करून खर्च करा, जर आधीच एवढा खर्च केला तर इलेक्शनच्या वेळेस काय होईल, एवढा खर्च आपल्याला नाही परवडायचा. मैनावती तेथे येते आणि म्हणते, बाळजाबाई तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची. बाळजाबाई म्हणते, तुझं सगळं नंतर, येथे खूप महत्वाचं काम चालू आहे. दलपत सुद्धा तिला तेच सांगतो. तर मैनावती म्हणते, नंतर काही नाही, मला खूप महत्वाचं सांगायचंय, परत तुम्हीच म्हणाल मला कृष्णाचं रडगाणं का नाही सांगितलं. बाळजाबाई आनंदाने ऐकू लागते. तेव्हा मैनावती तिला सांगते, कृष्णा तिच्या बहिणीला रडत रडत सांगत होती की काल रात्री काय घडलं, दुष्यंतने तिला कसं दूर ठेवलं. हे ऐकून बाळजाबाईला खूप आनंद होतो. ती खूप खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावर असुरी आनंद येतो. तर दुसरीकडे कृष्णा तिच्या खोलीमध्ये जात असते. जिना चढत असताना तिला बाबांचे शब्द आठवत असतात. बाबा म्हणायचे, ही धरणी माझी माय, आभाळ माझा बाप, जिथे रोईल पाय तेथे सोनं उगवील आणि कोणत्याही संकटाला तोंड द्यायचं, खचून जायचं नाही, असं बाबांनी सांगितलेलं होतं. हे सगळं कृष्णाला आठवत असतं.
कृष्णा तिच्या खोलीत येते. त्याच वेळेस दुष्यंत हा बॅग भरत असतो. बॅगमध्ये कपाटातून सगळे कपडे ठेवत असतो. त्याला पाहून कृष्णा रागारागाने तिची पत्र्याची पेटी आणि पिशवी घेऊन येते आणि ती सुद्धा तिचे कपडे या पेटीमध्ये भरू लागते. हे पाहून कृष्णा काय करते याचं दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, कृष्णा हे तू काय करतेस? तर कृष्णा म्हणते, तुम्ही काय करताय? दुष्यंत म्हणतो, मी शहरात जातोय तर माझी बॅग भरतोय. कृष्णा त्याला उत्तर देते, मग मी सुद्धा शहरात जाते तुमच्याबरोबर म्हणून माझी बॅग भरते. दुष्यंतला जबर धक्काच बसतो आणि तो कृष्णाला म्हणतो, मी एकटाच चाललो शहरात, तुला नाही घेऊन जाणार माझ्याबरोबर. कृष्णा त्याला जाब विचारते, असं कसं नाही घेऊन जाणार, आपण दोघे नवरा बायको आहोत, आता जेथे माझा नवरा तेथे मी सुद्धा तुमच्याबरोबर शहरात येणार. दुष्यंत कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे पा, मी तुला आधीच सांगितलंय, मी तुला शहरात नाही नेऊ शकत, तू तेथे नाही ऍडजस्ट होऊ शकत, तेथील वातावरण खूप वेगळं असतं आणि तुला शहरात नाही जमणार. कृष्णा म्हणते, कसं नाही जमणार, मला जसं इथे राहता येतं तसं शहरात पण राहता येईल, मी येते तुमच्याबरोबर. दुष्यंत म्हणतो, तुला एकदा सांगितलं ना, तेथे खूप वेगळं असतं, तेथील मुली खूप स्टायलिश असतात, शिकलेल्या असतात, गाड्या चालवतात, तुला नाही जमणार त्यांच्यासारखं, तू येथेच थांब. पण कृष्णा ही दुष्यंतला आठवण करून देते की आता आपल्या दोघांचं लग्न झालंय, आपण 7 फेरे घेतलेत, गुरुजी काय बोलले हे विसरलात का? दुष्यंत म्हणतो, ते गुरुजींचं नको सांगू मला, मी असं काहीच वचन दिलेलं नाहीये. तर कृष्णा म्हणते, ठीक आहे, गुरुजींची वचनं तुम्ही विसरलात, लग्नातली 7 वचनं विसरलात, पण लग्नाआधी तुम्ही मला काय वचन दिलं होतं हे आठवा की तुम्ही मला कधीच लग्नानंतर अंतर देणार नाही. दुष्यंतला ते आठवतं. तो म्हणतो, हो मी वचन दिलं होतं ना, पण मी तुला शहरात नाही नेऊ शकत, तुला सांगितलंय ना शहरातली लाईफस्टाईल खूप वेगळी असते, तेथील मुली फाडफाड इंग्लिश बोलतात, तुला ते सगळं जमणार आहे का? तर कृष्णा म्हणते, बस झालं तुमचं, मी आतापर्यंत खूप ऐकून घेतलं, तुम्ही गावातील मुलींना कमीपणा दाखवताय का? आम्ही गावातील मुली आहोत, शेतकऱ्याची मुली आहोत, आम्ही सगळं काही करू शकतो. आणि जसं शहरातल्या मुलींना गाडी चालवता येते तसं गावातील मुलींना बैलगाडी चालवता येते, नांगर चालवता येतो. तुमच्या शहरातील मुलींना ते करता येणार आहे का? आभाळाकडे पाहून पाऊस कधी येणार आहे ते आम्हाला सांगता येतं, ते तुमच्या शहरातील मुलींना करता येणार आहे का? आणि आम्हाला सगळं काही जमतं, गाईचं दूध काढता येतं, बैलगाडी चालवता येते, तुमच्या शहरातील मुलींना ते जमणार आहे का? ते फक्त आम्हाला जमतं. आणि मी सौभाग्यवती कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील आहे, मी सगळं काही करू शकते, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शहरात येणार. दुष्यंत हा कृष्णावर चिडून म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी तुला शहरात नाही नेऊ शकत आणि तू मला माझ्या वचनांची आठवण करून देते, मी तुला नेहमी साथ देईल वगैरे.
पण तू सुद्धा मला एक गोष्ट सांगितली होती, एक अट घातली होती की तू तुझ्या माहेराला कधी अंतर देणार नाही, तुला शेती करायची आहे, तू लग्नानंतर सुद्धा तुझी माहेरची शेती पाहणार, त्याचं काय होईल? माझ्याबरोबर शहरात आल्यानंतर त्या शेतीकडे कोण लक्ष देईल? कृष्णा म्हणते, ते मी माझं माझं पाहून घेईल, तुम्ही नका त्याचं टेन्शन घेऊ, पण मी तुमच्याबरोबर शहरात येणारच. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो कृष्णावर चिडून म्हणतो, बस झालं कृष्णा, मी तुला एकदा सांगितलंय ना, मी तुला शहरात माझ्याबरोबर नाही राहू शकत. रात्री जे काही सांगितलं ते मला पुन्हा एकदा नाही बोलून दाखवायचंय आणि मी तुला शहरात नाही घेऊन जाणार आहे, असं म्हणून दुष्यंत रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती पुन्हा एकदा लढाई हारलेली असते. संकटांसमोर उभं राहण्याचा तिने प्रयत्न केलेला असतो, पण दुष्यंतने तिला झिडकारलेलं असतं आणि तिला नामंजूर केलेलं असतं. त्यामुळे कृष्णा दुःखी होऊन रडू लागते आणि अंगणामध्ये येते. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि कृष्णाला म्हणतात, कृष्णे, मला माहिती आहे तुझा नवरा तुला येथे एकटं सोडून शहरात चाललाय ना. कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. आढळराव तिला समजावून सांगतात, अगं शेतकऱ्याची पोर ना तू, तुला कोणत्याही जमिनीवर बी रोवायचं कसं ते माहितीये आणि तू कशी हार मानलीस? कृष्णा म्हणते, पण ज्या आभाळाला पाणी द्यायचंय त्यानेच नकार दिला तर बी तरी कसं रोवणार? आढळराव म्हणतात, तुझ्यात ती धमक आहे की अशा कोरडवाहू जमिनीवर काय तर तू चक्क वाळवंटात सुद्धा फूल उगवू शकतेस आणि तू कशी हार मानलीस? 5 गावांसाठी तू किती काही केलंय आणि स्वतःच्या संसारासाठी एवढं नाही करू शकत का? तुला 4 उपदेशाच्या गोष्टी सांगतो, कंटाळा आला तर सांग मला. आढळराव म्हणतात, हा जो संसार नावाचा पेपर आहे ना तो खूप अवघड असतो. रोज नवीन नवीन परीक्षा द्यावी लागते, नवीन नवीन पेपर असतात, वेगवेगळे प्रश्न असतात, पण त्यांची उत्तरं द्यायची असेल ना तर संयम आणि धीर या दोन गोष्टींचा पेन नेहमी भरलेला असायला हवा, तरच संसार नावाची परीक्षा पास होता येते आणि राजा राणीचा सुखी संसार उभा करता येतो. आणि मला माहिती आहे की माझा मुलगा हा खूप हट्टी आहे, तो स्वतःचंच खरं करतो, पण तुला यातून मार्ग काढावा लागेल आणि तू तो मार्ग नक्कीच काढशील असा मला विश्वास आहे. आणि हे तुमचं जे लग्न झालंय ना ते काही कोणाच्या इच्छेमुळे नाही झालंय की दुष्यंतला लग्न करायचं होतं किंवा गावकऱ्यांनी सांगितलं म्हणून त्याने लग्न केलं, तर हे तो जो वरती बसलाय ना सर्व शक्तिमान त्याच्या इच्छेने झालंय. कृष्णाला आठवतं की लग्नाआधी भक्तीने सुद्धा तिला कौल मागायला सांगितला होता आणि 3 नारळांपैकी एका नारळामधून पाणी निघलं, कृष्णाने तेच निवडलं, त्यामुळे तिचं लग्न झालंय. कृष्णाला सुद्धा हे पटतं. तर इकडे मैनावती ही रडण्याचं खोटं खोटं नाटक करत असते की कृष्णाचं दुःख ऐकून माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. बाळजाबाई म्हणते, तुझी ही नाटकं बंद कर, तुझी ही आसव नंतरसाठी जपून ठेव.
तेव्हा मैनावती विचारते, पण तुम्ही कृष्णाबद्दल काय विचार केलाय? बाळजाबाई सांगते, विचार तर मी तेव्हाच केला होता जेव्हा कृष्णा या घरची सून बनून घरात आली होती. मी तिला काही सोडणार नाहीये. एकदा का दुष्यंत शहरात गेला मग मी तिला तिची लायकी दाखवणार आणि कृष्णाला तिच्या माहेरी पाठवणार. हे ऐकून मैनावती चांगलीच खुश होते. तर दुसरीकडे आढळराव कृष्णाला समजावून सांगतात, आत्तापर्यंत तुला कळलंच असेल की माझं आणि दुष्यंतचं नातं कसं आहे, तेवढंच तर चांगलं नाहीये. पण तुला एक समजावून सांगतो, जर तू दुष्यंतबरोबर वाद घातला तर दुष्यंत तुझ्याशी आणखीन वाद घालेल, त्याच्याशी भांडलीस तर तो आणखीन भांडेल आणि त्याने जो विचार केलाय, त्याने जे ठरवलंय तेच करेल, कारण तो एक नंबरचा हट्टी आहे. त्यामुळे तुला वेगळ्या पद्धतीने त्याला समजावून सांगायला लागेल. त्याचं कुठे काय चुकतंय हे समजावून सांगण्यासाठी तुला वेगळी पद्धत वापरावी लागेल, तरच तू तुझ्या मनातील गोष्ट त्याच्याकडून करून घेऊ शकतेस. त्याच्याशी वाद घालून काहीच फायदा नाहीये. आणि आधी मी जे तुला सांगितलं की ह्या संसाराचा पेपर सोडवायचा असेल तर धीर आणि संयम या दोन्हींच्या शाळांचे पेन तुझ्याकडे असले पाहिजेत आणि ते वापरल्याशिवाय तुला हा पेपर नाही सोडवता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, छोटीशी गोष्ट आहे, यानंतर मला थोरले सरकार म्हणायचं बंद कर, लेक आहेस तू माझी, असं म्हणून आढळराव इमोशनल होतात आणि कृष्णाच्या डोक्यावर हात ठेवतात. कृष्णालाही खूप आनंद होतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. आता दुष्यंत बरोबर कसं जुळवून घ्यायचं? आढळरावांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्याशी वाद न घालता, त्याच्याशी भांडण न करता तो आपलं वचन विसरलाय, तो जे काही चूक करतोय ती त्याला समजावून सांगायची, असा विचार कृष्णा करू लागते. तर दुसरीकडे बाळजाबाईने विचार केलेला असतो, एकदा का दुष्यंत शहरात गेला कृष्णाला घराबाहेर हाकलून लावायचा आणि तिला या घरात न राहू देण्याचा. त्यामुळे कृष्णा आणि बाळजाबाई या दोघीही एकमेकींसमोर ठाकलेल्या असतात. तर इकडे मैनावती ही बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई ती कृष्णा डोईजड होण्याआधी आपल्याला तिला या घराबाहेर काढावं लागेल. तर बाळजाबाई म्हणते, मी बाळजाबाई आहे बाळजाबाई, त्या कृष्णाला कधीही डोईजड होऊ देणार नाही, तिला या घरावर कधीही हक्क सांगू देणार नाही. जोपर्यंत दुष्यंत येथे असेल त्याच्यासमोर मी काही काही करू शकणार नाही. दुष्यंत तिची साथ देऊ शकतो, पण एकदा का दुष्यंतची पाठ झाली, तो कृष्णाला येथे एकटीला सोडून शहरात निघून गेला, मग पहा त्या कृष्णाला मी कशी आल्या पावली घरी पाठवते, तिला तिची लायकी दाखवते. या घराच्या उंबरठ्याला उभं राहण्याची तिची लायकी नाहीये, पण आता माझी सून बनून ती या घरात आलीये. पण दुष्यंत गेल्यानंतर मी तिला तिची खरी लायकी दाखवणार आणि तिला या घरातून हाकलून लावणार, असा निश्चय बाळजाबाई करते. आणि आता कृष्णा या घरातून निघून जाणार, त्यामुळे मैनावती आणि दलपत सुद्धा चांगलेच खुश होतात. त्यांना तर आकाशच ठेंगणं होतं.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आढळरावांनी सांगितल्याप्रमाणे कृष्णा दुष्यंतसाठी संपूर्ण नाश्ता पॅक करेल, पण दुष्यंत कृष्णाला न भेटताच तेथून निघून जाईल. त्यामुळे कृष्णा दुःखी होईल. बाळजाबाई तिला पुन्हा टोमणा मारेल, तुझा नवरा तर तुला न विचारता न पाहताच निघून गेला, काय करावं या मुलाचं. पण कृष्णा मात्र हार मानणार नाही. ती घरात रडत बसणार नाही. ती तिची फटफटी काढेल आणि चक्क दुष्यंतच्या मागे जाईल आणि दुष्यंत पोहोचण्याआधीच ती दुष्यंतच्या गाडीसमोर येऊन उभी राहील. दुष्यंत गाडी थांबवणार आणि कृष्णावर चिडून म्हणणार, कृष्णा तू का आलीयस? तुला एकदा सांगितलंय ना, मी तुला माझ्याबरोबर शहरात नाही नेऊ शकत. तू माझ्या आयुष्यातील स्पीड ब्रेकर आहेस. परत परत माझ्या रस्त्यात मांजरीसारखी आडवी का येतेस? हे ऐकून कृष्णा खूप चिडेल आणि म्हणेल, दुष्यंत सरकार, मी तुमच्याबरोबर मला घेऊन जा असा हट्ट करण्यासाठी नाही आले, तुमच्याबरोबर भांडण्यासाठी नाही आले. तुम्ही हे विसरून चालला होतात म्हणून आले. आणि हे काही मी नाही बनवलंय, तर बाळजाबाईने तुमच्यासाठी बनवलंय. तुम्ही तुमच्या आईचं सुद्धा ऐकणार नाहीयेत का? आणि आम्ही गावातली अडाणी माणसं असतो ना, एकदा का वचन दिलं ते वचन पाळत असतो. तुमच्या शहरातल्या माणसासारखं नाही की वचन द्यायचं आणि विसरून जायचं. असं म्हणून ती दुष्यंतच्या हातात ही पिशवी ठेवणार आणि त्याला एक सनसनीत टोमणा सुद्धा मारणार. त्यामुळे दुष्यंत त्याची चूक समजेल की खरंच त्याने कृष्णाला आयुष्यभर एक साथीचं वचन दिलं होतं आणि आता तो कृष्णाला एकटं ठेवून शहरात चाललाय. त्यामुळे तो सुद्धा दुःखी होईल आणि या गोष्टीचा विचार करू लागेल. मग दुष्यंत त्याची चूक सुधारणार का, कृष्णाला आपल्याबरोबर शहरात घेऊन जाणार का, हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या मालिकेचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.